तर प्रिय विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला सूचना फलक वाचून दाखवत आहे. तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्यावे आणि विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे द्यावी. दिनांक 10/11/2024, दिनांक 14/11/2024 रोजी आपल्या शाळेत बालदिन साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने बालसभा आयोजित केली आहे. बालसभेत ज्यांना भाषण करायचे आहे त्यांनी आपले नावे वर्ग शिक्षकाकडे आजच द्यावी. मुख्याध्यापक. आता तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की वरील सूचना ही किती तारखेला काढलेली आहे?
दिनांक 10/11/2024 रोजी.
24ला वरील सूचना काढलेली आहे. वरील सूचना ही, खालील सूचना ही कोणी काढलेली आहे?
वरील सूचना ही सूचना शाळेतल्या मुख्याध्यापकांनी काढली आहे.
जोरात सांग.
वरील सूचना या शाळेतल्या मुख्याध्यापकांनी काढली आहे.
वरील सूचना ही शाळेचे मुख्याध्यापक, आता आपल्याला त्यांचे नाव माहीत नसल्यामुळे आपण शाळेच्या मुख्याध्यापकांनी काढलेली आहे असे म्हणू शकतो. यानंतर शाळेत काय साजरा होणार आहे?
शाळेत
हां,
बालदिन साजरा होणार आहे.
शाळेत बालदिन साजरा होणार आहे.
शाळेत बालदिन साजरा होणार आहे.
साजरा होणार आहे.
शाळेत बालदिन साजरा होणार आहे म्हणून मुख्याध्यापक यांनी कशाचे आयोजन केले आहे? दिनांक 14/11/2024ला शाळेचे मुख्याध्यापक यांनी शाळेमध्ये कशाचे आयोजन केलेले आहे? सूचना काढून शाळेत कशाचे आयोजन केले आहे 14 तारखेला, 14/11/2024ला
बालदिन साजरा आहे.
बालदिन साजरा होणार आहे. मग त्यानिमित्तानं काय आयोजित केली आहे मुख्याध्यापक यांनी?
शाळेच्या मुख्याध्यापकांनी ज्यांना ज्यांना भाषण द्यासाठी भाषण देणार आहे त्यांना द्यावे.
त्यांनी आपापली नावे द्यावीच, हे बरोबर आहे, त्यांनी आपापली नावे द्यावीच, परंतु शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेत काय साजरा होणार आहे त्यानिमित्ताने काय आयोजित केली आहे? कोणती सभा आयोजित केली आहे?
शाळेत बालदिन
दिन 14/11/2024 रोज
तर सभा कोणती आयोजित केली आहे?
दिनांक 14/11 नोव्हेंबर 2024.
आपल्या शाळेत बालदिन साजरा होणारच आहे.
24ला काय काय आयोजित केली आहे? बोल ना जोरात.
बालसभा.
बालसभा.
शाळेत काय आयोजित केली आहे?
बालसभा.
बालसभा. आणि
मी सांगू.
तर या बालसभेमध्ये ज्यांना कुणाला भाषण द्यायचे असेल त्यांनी आपापली नावे वर्ग शिक्षकाकडे द्यावी असे मुख्याध्यापक यांनी सांगितलेले आहे. आणि अशा प्रकारचं जर आपण काळजीपूर्वक ऐकलं तर आपल्याला प्रश्नाची उत्तरे देता येतात. धन्यवाद.